श्वेताच्या केसांची कटिंग ना श्वेता?
हम्म.
बघा बस.
हम्म हम्म हम्म.
श्वेता हेअर कट करायला आली ना?
हम्म.
आता मम्मी बॉब कट करणार आहे तुझा.
मला करायचं तीच नाही करून देत.
सिरियसली? आणि हे बघा, हे एक ज्याला केस नाही कापायची बिलकुल पण ठेवायचे. तर इकडे बघ,
बस एवढंच.
हम्म हम्म बस.
थोडेसे कापू, थोडेसे का थोडेसे, परत शाळा चालू असतोपर्यंत ग्रोथ होईल स्वरा.
नाही वाढली तर तू तू केस लावून देशील?
अरे वाढणार ना, असं कसं काय?
तुटलेली केस नाही वाढली तर?
तुटलेली केस आपण इथं ठेवू आणि लावू, तू काळजी नको करू.
फेविक्विकने चिपकून घेऊ.
ते फेविक्विक
नाही बाई, नाही वाढली.
घेऊ, जाताना सोबत घेऊन जाऊ आणि चिपकू. ठीक आहे,
बस ना एवढंच.
बस बस.
स्ट्रेट करू.
दाट आहेत, चांगले आहेत ते.
हा, तिला असं वाटलं असेल की म्हणजे मी चांगलीच वर कर.
हो,
चांगले दाटच ठेवशील ना तेवढे चांगले.
हा.
एकदा ते लेअर्स बिअर्स मारले ना
बघ तेवढी कापू आपण स्वरा तिच्या एवढी.
मी नाही, तिचे केस हमेशा सरळच कापते.
सरळच कापायचे. एक लेनचे जे केस असतात ना ते सर्वात बेस्ट. हा, पुढून थोडाफार नंतर मोठी झाली ना दहावी कॉलेजला फक्त जेवढी केस चांगली राहतात ना तेवढं तुझ्यासाठी चांगलं.
हा.
कारण का आत्ता लक्ष नाही दिलं ना नंतर मग पुन्हा हे होतं.
ऐक, तुला केस वाढवायचे तर त्याची काळजी तुलाच घ्यायची आहे. ऐकलं त्या काय बोलतात ते?
वाढवण्यासाठी पण
हा,
मग एवढी ड्राय आहेत ना तुझे केस.
वेणी घालत जायचंय आता, वर बांधत जायचं आंबड, असं मोकळी केस ठेवून ठेवून केसांची.
मोकली पण ठेवायची पण
ती ती असं वरती बांधती माहितीये, असं इथं बाबाजी सारखा.
ए,
हा, ते तिथं घालून बांधून.
सरळ थोडी जास्त कापू, कारण की तुझी केस आहेत ना अशी श्वेतासारखी सरळ नाही आहेत.
बघ पहिली गोष्ट ना एव्हा एवढे जातील तिचे.
चालेल.
केवढी?
अरे वाढेल ना स्वरा,
वाढतील. बघ तुझे केस ना एकदम काय बोलू दाट झाले म्हणजे.
खाल्ले शेंडे तर तुटले पाहिजे स्वरा, तेव्हा केस चांगले होते तुझे.
समोरचे तुम्ही स्वतः नाही कापले.
नाही.
ती कापलेलीच नाहीये ना की कापलेली आहेत?
ते लहानपणीचे काढले.
अच्छा, तू लहानपणी का केस कापलेले आहेत? ठीक आहे, घरी गेल्यावर लहानपणी बघते.
ए, तुला माहिती आहे ते?
मला नाही माहिती काही, मी तुला ओळखत नाही.
माहिती तुला?
<laughs> बाबू घरी गेलो भांडायचं नाही माझ्यासोबत, मी तुला आत्ताच सांगते.
घेऊन जाते केस वेण्या बांधून ठेव लटकून की माझे केस एवढले कापले.
हा, ही केस घ्यायची आणि फेविस्टिक घ्यायचा,
मुंडी टाईट.
वाढली नाही ना की हॅप्पी आहे ना स्वरा तू?
मावशी मावशी एक एक केस असा लावल तिला चिटकू चिटकू.
मावशी काय लावीन?
म्हणजे तू तू
तेच ना, मी काय लावीन तिचं ती बघून घेईन.
वाढली नाही तर.
बाबू हॅप्पी आहे ना? असं मनातल्या मनात असा राग येतोय, प्रचंड चीड येते मम्मीवरती. सर, ही केस आपण घरी घेऊ आणि फेविस्टिकने चिपकू, फेविकॉल.
बघ एवढी
अजून थोडस.
अजून वरती.
नाही, खाली.
दोन महिन्यात केस वाढतील तुझे येडे.
रडाई.
जा थोडीशी काप.
ए, रडते स्वरा तू, इकडे बघ.
दोन महिन्यात वाढणार पागल तुझे केस.
जातो असेच आहे.
तुला मी म्हणलं होतं केस कापायच्या आधीच.
खराब केस कापले स्वरा खाल्ली.